सो रियांश समजलं मित्रांनो काय काम करतं, है ना? अमृत ज्यूस समजलं जास्त डीप मध्ये जाण्यापेक्षा, डॉक्टर होण्यापेक्षा. थोडक्यात हे काय काम करतं, आपल्या बॉडीमध्ये जातं अमृत ज्यूस आणि बॉडीमध्ये नको असलेले घटक बाहेर काढतं आणि शरीराला जे पाहिजे घटक ते देण्याचं काम करतं. म्हणजे शरीर डिटॉक्स करतं किंवा आपण त्याला आपल्या शुद्ध भाषेत बोलू शकतो पंचकर्म शरीराचं अमृत ज्यूस करून देतं. हॅलो, म्हणून अमृत ज्यूस म्हणून अमृत ज्यूस तुम्ही आजारातून बरे झाले म्हणून सोडायचं नाही. दरवर्षी दरवर्षी किमान तीन महिन्याचा तुम्हाला अमृत ज्यूसचा कोर्स करायचा. म्हणजे दरवर्षी तुमची बॉडी काय होणार, डिटॉक्स होणार, बॉडीचं काय होणार, पंचकर्म होणार. म्हणजे तुम्ही एकदम फ्रेश. जसं आज हिरो हिरोईन बघताय तुम्ही, जेवढे सेलिब्रिटी जेवढे नेते हे वर्षातून एकदा पंचकर्म करतात. किती लोकांना माहिती, किती लोकांना माहिती हे करताय? म्हणून त्यांचा जो फेस असतो बघा, त्यांचा जो चेहरा असतो आपल्यापेक्षा कसा असतो, टवटवीत असतो. याचं कारणच ते असं, कारण जे तुमच्या आतमध्ये ना ते चेहऱ्यावर येतं. तुम्ही किती नटा आणि आज तुम्हाला ताप असू द्या, कुठे येणार आहे हे चेहऱ्यावरती. म्हणजे म्हणून किमान किती तीन महिने. आणि अमृत ज्यूस काय करायचंय मित्रांनो, हे तर करतायचे तुम्ही, अजून तुम्हाला काय करायचंय पुढे जाऊन. अमृत ज्यूस आज बघा कित्येक त्वचा विकारांवरती काम करताय. बघितलं तुम्ही? हॅलो, किती लोकांनी बघितलंय? सोरायसिस पूर्ण बॉडीला भरलेला, अख्खे दवाखाने केलेले व्यक्ती बरा नाही आणि तीस पस्तीस चाळीस पंचेचाळीस दिवसात परत ती बॉडी अमृत ज्यूस पिणं पण आणि वरून लावणं पण क्लिअर, पूर्ण आपली नॅचरली बॉडी. काय मी आता मध्ये दोन महिन्यापूर्वी येवल्याला गेलो होतो, तिथला एकवीस वर्षाचा एक मुलगा होता, आई वडिलांना एकुलता एक. मित्रांनो अवस्था जर बघायला गेली ना, डोक्यापासून तर तळपायापर्यंत पूर्ण मुलगा सोरायसिसने भरला होता. विचार करा काय पेन होत असतील, काय वेदना होत असतील. जिथं खाजेल तिथं खाजवायचा डायरेक्ट रक्त, कधी कधी तर केस धरायचा आणि उपटायचा डायरेक्ट. महाराष्ट्रामधला कोणता असा दवाखाना नाही जिथं ते गेले नाही. महाराष्ट्रात सोडा, इतर राज्यामध्ये पण जिथं सांगितलं तिथं गेले. वीस पंचवीस लाख रुपये त्या मुलासाठी मोजले. कधी कधी मुलगा बसायचा आई वडिलांसोबत बोलायचा, कारण जिकडे गेलं इलाज झिरो, जिकडे गेले तिकडे इलाज शून्य. कधी कधी आई वडील बसायचे आणि तो मुलगा बसाय म्हणायचा, आई बाबा माझं आयुष्य याच्यातच जातं का हो? ढसाढस रडायचे, कोणाकडेच इलाज नव्हता. अशा याच्यात आपला एक व्यक्ती त्यांच्यापर्यंत गेला, अमृत ज्यूस बद्दल सांगितलं आणि त्यावेळेस त्यांनी त्या व्यक्तीला घेऊन डॉक्टरांकडे गेला, ज्याच्याकडं त्याच गावामध्ये इलाज चालू होता येवल्यामध्ये.
तो इलाज चालू असताना ते बोलले, जर असेल याचे काही रिझल्ट दाखवले. डॉक्टर बोलले, जर असेल काही तर आपण करून बघू. आतापर्यंत एवढे मेडिसिन आपल्यानी घेतलेलेच आहे, करून बघू, देऊन बघू. मित्रांनो, ते दिलं आणि त्यांनी यूज करायला सुरुवात केलं. पंचेचाळीस दिवसामध्ये पंचेचाळीस दिवसामध्ये जे मुलाची जी बॉडी होती ना, ती बॉडी टोटल क्लिअर आणि आपल्यासारखी ज्या दिवशी ज्या दिवशी माझा तिथं प्रोग्राम होता ना, आई वडील तिथून आले, पहिल्यांदा माझ्या पायाला धरलंय आणि देवाकडे साकडं घातल्यावर कसं देव नवसाला पावल्यावर आपण रडतो देवाला धरून, असे रडत होते मित्रांनो. उठवलं त्यांना, म्हटलं काय? त्यावेळेस त्यांचे डॉक्टर पण बसले, ते म्हणत होते, सर हा माझा मुलगा आहे, असा असा आजार होता याला आणि ह्या फक्त अमृत ज्यूसने माझा मुलगा मला दिला.